नमस्कार शेतकरी बांधवांनो, बंगालच्या खाडीत निर्माण झालेल्या कमी दाब क्षेत्रामुळे त्याचे चक्रीवादळामध्ये रूपांतर झालेले आहे आणि या चक्रीवादळामुळे सव्वीस तारखेला महाराष्ट्रातील विभागामध्ये काही भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊससुद्धा झालेला आहे. तर मित्रांनो, सत्तावीस ऑक सत्तावीस सप्टेंबर रोजीसुद्धा महाराष्ट्रातील काही विभागामध्ये पुन्हा मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. साधारणपणे पूर्व विदर्भात या मुसळधार पावसाची शक्यताही जास्त राहणार आहे. पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर, त्याचप्रमाणे गडचिरोली या परिसरामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच पश्चिम विदर्भातील अकोला, शेगाव, अमरावती, वाशिम, मंगरुळपीर, त्याचप्रमाणे यवतमाळ, दारव्हा, डिग्रस, पुसद, बाभुळगाव, वर्धा या परिसरामध्ये सुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे मराठवाडा विभागातील बहुतांश विभागामध्ये जसे की नांदेड, लातूर, बीड, परभणी, माजलगाव, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली या परिसरामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे पश्चिम महाराष्ट्रातील सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, तुळजापूर या परिसरामध्ये सुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे कोकण किनारपट्टीतील संपूर्ण भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. सातारा, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी, चिपळूण या परिसरामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे मुंबई, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, त्याचप्रमाणे मालेगाव या ठिकाणीसुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, या चक्री वादळामुळे अठ्ठावीस तारखेलासुद्धा महाराष्ट्रातील विविध भागामध्ये पुन्हा मुसळधार स्वरूपाचा भाऊ पाऊस राहण्याची शक्यता आहे. काही भागाकरता रेड अलर्टसुद्धा असणार आहे. साधारणपणे मुंबई, पुणा, नाशिक, जळगाव, मालेगाव या पर परिसरामध्ये रेड अलर्ट असणार आहे. त्याचप्रमाणे सातारा, सांगली, कोल्हापूर, त्याचप्रमाणे मराठवाडा विभागातील अहमदनगर, त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगर, अकलूज या परिसरामध्ये रेड अलर्ट असणार आहे. या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा, ढगफुटी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे नांदेड, लातूर या परिसरामध्ये सुद्धा ढगफुटी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच पश्चिम विदर्भातील अकोला, शेगाव, अमरावती, दर्यापूर, अचलपूर, परतवाडा, मोर्शी, आर्वी या ठिकाणीसुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे यवतमाळ, पुसद, दारव्हा, डिग्रस, नेर, बाभुळगाव, वर्धा या परिसरामध्ये सुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहण्याची शक्यता आहे. तर पूर्व विदर्भातील बहुतांश जिल्ह्यामध्ये जसे की नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, त्याचप्रमाणे देसाईगंज या परिसरामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, महाराष्ट्रासोबतच अठ्ठावीस सप्टेंबर रोजी गुजरातच्या बहुतांश भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे केरळ, कर्नाटक, आंध्र या परिसरामध्ये सुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. तर इकडे पश्चिम बंगाल, झारखंड या राज्यातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, एकोणतीस सप्टेंबर रोजी या चक्रीवादळाचे प्रमाण पश्चिम विदर्भ आणि पूर्व विदर्भात जरी कमी होत असले तरी पश्चिम महाराष्ट्रात मात्र त्याचा असर हा कायम राहण्याची शक्यता आहे. जवळपास मुंबई ते कोकण किनारपट्टीवर मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच नाशिक, मालेगाव, जळगाव, धुळे आणि नंदुरबार या सरी या परिसरामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता. तसेच कोल्हापूर, सातारा, सांगली या ठिकाणीसुद्धा एकोणतीस सप्टेंबर रोजी मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, जर हा व्हिडिओ जर आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट जरूर करा आणि या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता Agriculture & hawaman या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.